भारताचा एक टेकी तरुण जो 5 स्टार्टअपमध्ये एकाच वेळी काम करत होता. दिवसाला 2.5 लाख आणि महिन्याला 6 ते 7 कोटी रुपये तो कमवत होता आणि हा स्कॅम करून तो अनेक कंपन्यांना गंडवत होता. पण एकाच ठिकाणी काम करताना आपली दमछाक होत असताना हा तरुण इतक्या कंपन्यांमध्ये काम कसा करत होता आणि त्याचा हा स्कॅम कसा उघड झाला, या व्हिडिओमधून पाहूया. या तरुणाचं नाव आहे soham parekh. सोहमने मुंबई युनिव्हर्सिटीमधून कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये बॅचलर डिग्री आणि जॉर्जिया इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून कम्प्युटर सायन्समध्ये मास्टर डिग्री घेतली. त्यामुळे तो टेक्नॉलॉजीमध्ये मास्टर आहे. त्याच्या रेझ्युमेमध्ये त्याने Dynamo AI, Union AI, Synthesis, Ellen AI आणि गिटहबच्या ओपन सोर्स टीमसोबत अनेक नामांकित स्टार्टअपमध्ये काम केल्याचा दावा केला होता. त्याच्या लिंक्डइन प्रोफाईलवरही आपण स्किल्ड सॉफ्टवेअर डेव्हलपर असल्याचा दावा त्याने केला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगमध्ये त्याची स्पेशालिटी आहे असंही तो सांगतो. पण आता हे प्रकरण उघड झाल्यानंतर त्याच्यात खरंच स्किल आहेत का, अशी शंका उपस्थित केली जाते. पण तो हा स्कॅम कसा करायचा, म्हणजे एकाच वेळी तो वेगवेगळी कामं कशी करायचा? तर यासाठी सोहमने माऊस जिगलर नावाचं सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर डिव्हाइस वापरलं. हे डिव्हाइस लॅपटॉपचा कर्सर सतत थोडासा हलवत राहतं, त्यामुळे वर्कर सतत ऑनलाईन असल्याचं दिसतं. यामुळे जरी तो प्रत्यक्षात त्या कामावर लक्ष देत नसला तरी एकाच वेळी अनेक कंपन्यांच्या सिस्टमवर ॲक्टिव्ह दिसू शकला. सोहमने एक अवघड मल्टी मॉनिटर सेटअप तयार केला होता, ज्यामुळे तो एकाच वेळी अनेक कंपन्यांचे टास्क, ईमेल्स, मीटिंग अटेंड करू शकत होता. या सेटअपमुळे त्याला वेगवेगळ्या कंपन्यांच्या कामाचं मॅनेजमेंट करणं शक्य झालं. या दरम्यान तो कंपन्यांच्या कामांचं वेळापत्रक अतिशय काळजीपूर्वक जगत होता. काही वेळा तो एकाच ठिकाणी 2 किंवा त्यापेक्षा जास्त कंपन्यांच्या झूम मीटिंग्समध्ये असायचा. त्यामुळे काही कंपन्यांना त्याच्या या पद्धतीवर संशयही आला, कारण तो मीटिंगमध्ये पाहिजे तितका ॲक्टिव्ह दिसत नव्हता. त्याने अनेक कंपन्यांना तो अमेरिकेत आहे असं सांगितलं. प्रत्यक्षात तो मुंबईतून रिमोट वर्क करत होता. पण काही कंपन्यांनी त्याला कामासाठी जेव्हा लॅपटॉप पाठवले तेव्हा ते चुकीच्या पत्त्यावरनं परत आले. त्यामुळे त्याच्यावर अनेकांना शंकाही आली होती. पण सोहमबद्दलच्या या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या जेव्हा प्लेग्राऊंड AI नावाच्या स्टार्टअपचे संस्थापक आणि CEO Suhel Doshi यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर केली आणि सांगितलं, soham parekh नावाचा एक मुलगा आहे जो एकाच वेळी 3 ते 4 स्टार्टअपमध्ये काम करतोय. तो खास करून YC कंपन्यांना फसवतोय. दोशी म्हणाले की सोहम गेल्या वर्षी काही काळ प्लेग्राऊंड AI मध्ये काम करत होता, पण एकाच वेळी 2 ठिकाणी काम करत असल्याची माहिती मिळाल्यानंतर एका आठवड्यातच त्याला नोकरीवरून काढून टाकण्यात आलं होतं. दोशी यांनी सोहम पारेखचा बायोडेटाही शेअर केला आणि यातली 90% माहिती ही खोटी असेल असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय सोहेलने त्यांच्या DMचा स्क्रीनशॉट शेअर करून सांगितलं की त्यांनी हे ट्विट शेअर केल्यानंतर तो काम करत असलेल्या अनेक लोकांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, ज्यांनी त्याला कामावर ठेवलं होतं. त्यांची ही पोस्ट व्हायरल झाली. तसे अनेक स्टार्टअपचे CEO पुढे आले आणि त्यांनी त्यांचे अनुभव शेअर केले. लिंडी कंपनीचे CEO flow क्रिवेलो म्हणाले की त्यांनी सोहमला कामावर ठेवलं होतं, पण एक आठवड्यानंतरच त्यांनी त्याला लगेच काढून टाकलं, कारण त्यांना त्याच्याबद्दलची माहिती मिळाली होती. अँटीमेंटलचे CEO Matthew Parkhurst हे म्हणाले की सोहम हा त्यांच्या कंपनीचा पहिला इंजिनियर होता. सुरुवातीला ते त्याच्यावर खूप खुश होते, पण नंतर त्यांना तो एकाच वेळी अनेक कंपन्यांमध्ये काम करत असल्याचं लक्षात आलं, त्यामुळे त्यांनी त्याला लगेच काढून टाकलं. मोझॅकचे CEO Adish Jain आणि वॉर्कचे प्रोडक्शन हेड मिशेल लिम यांसारखे इतर अनेकांनीही सांगितलं की सोहम त्यांच्याकडे काम करत होता, पण लवकरच त्याचं पितळ उघडं पडलं अजून काही कंपन्यांमध्येही त्याने इंटरव्ह्यू दिला होता, पण आता त्यांनीही ही पुढची प्रोसेस थांबवली आहे. इंटरेस्टिंग गोष्ट अशी होती की सोहमने प्रत्येक इंटरव्ह्यू इतक्या चांगल्या पद्धतीने दिला होता की हे सगळे CEOs त्याच्यावर इम्प्रेस झाले होते आणि याचाच फायदा सोहम घेत होता. सोहम जी पद्धत वापरत होता या पद्धतीला म्हणतात मूनलाइटिंग. म्हणजे एखादी व्यक्ती आपल्या मुख्य नोकरी व्यतिरिक्त दुसरी नोकरी किंवा चोरून दुसरं काम करतो. रिमोट काम करणाऱ्यांसाठी ही पद्धत सोपी असते. त्यामुळे विशेषतः सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट, डिझायनिंग किंवा कन्सल्टिंग सारख्या क्षेत्रात असे अनेक नमुने आपल्याला पाहायला मिळतात. सोहमचं नाव बाहेर आल्यावर तो ज्या स्टार्टअपमध्ये काम करायचा त्यातल्या सगळ्यांनीच त्याला आता बाहेरचा रस्ता दाखवलाय. पण इतकं होऊनही soham parekh याने डार्विन स्टुडिओज नावाच्या एका AI based video remixing स्टार्टअपमध्ये फाउंडिंग इंजिनियर म्हणून नवीन नोकरी लागल्याचं जाहीर केलं. सोबतच त्याने दावा केला की ही त्याची एकमेव नोकरी असेल आणि तो यापुढे एकाच कंपनीवर फोकस करेल. डार्विन स्टुडिओजचे संस्थापक आणि CEO Sanjeet Juneja यांनीही पोस्ट करून हे खरं असल्याचं सांगितलं. पण सोहमने ही पोस्ट डिलीट केली आणि त्यानंतर संजीत जुनेजा यांनीही त्यांच्या संबंधीच्या पोस्ट डिलीट केल्या. त्यामुळे तो सोहम खरा होता की कोणी दुसरा हेही कुणाला माहिती नाहीये. पण या 420 सोहममुळे सिलिकॉन व्हॅलीपासून ते भारतापर्यंत सगळीकडे त्याची चर्चा रंगली आहे आणि रिमोट जॉबमधलं हे ऑनलाईन संकट सगळ्यांच्या समोर आलंय. त्यामुळे आता मूनलाइटिंग ओळखण्यासाठी स्टार्टअप्स काही स्पेशल टेक्निक वापरतील का हे येत्या काळात आपल्याला कळेलच. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.